नमस्कार शिक्षकांनो, आज आपण महावाचन दोन हजार चोवीस यामध्ये आपल्या शाळेचं नोंदणी कशी करायची हे पाहणार आहोत. आपण या क्रोम ब्राउझरमध्ये सुरुवातीला सर्च बारमध्ये महावाचन उत्सव डॉट ओ आर जी ही वेबसाईट सर्च करूया. ती वेबसाईट सर्च केल्याच्या नंतर आपणासमोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्या डॅशबोर्डमध्ये स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन हे दोन ऑप्शन दिसतील. या दोन ऑप्शनपैकी आपणाला सुरुवातीला या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे पहा. तर यासाठी आपणाला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापकांचं आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. आडनाव टाकण्याच्या नंतर आपल्या मुख्याध्यापकांचा मेल I D या ठिकाणी टाकायचा आहे. पहा, या ठिकाणी आपणाला मेल I D टाकायचा आहे. मेल I D टाकल्याच्या नंतर आपल्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या दोन गोष्टी झाल्याच्या नंतर आपणाला आपल्या शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी आपणाला शाळेचा युडायस नंबर टाकून घ्यायचा आहे. युडायस नंबर टाकल्याच्या नंतर आपल्या शाळेचे नाव, जिल्हा, ब्लॉक आणि मॅनेजमेंट टाईप हे चार मुद्द्यांची माहिती या ठिकाणी आलेली दिसेल. त्यानंतर त्याखाली आपणाला आपल्या शाळेचं मीडियम निवडायचं आहे. आपल्या शाळेचं मीडियम या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेची पटसंख्या, ती पटसंख्या इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंतचीच या ठिकाणी घ्यायची आहे. ती घेतल्याच्या नंतर आपल्या शाळेचा पासवर्ड या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी एक पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड जो आपण शाळेचा क्रिएट करू तोच पासवर्ड खालच्या बॉक्समध्ये आपल्याला कन्फर्म करून घ्यायचा आहे. या ठिकाणी कन्फर्म केल्याच्या नंतर ही सर्व माहिती बरोबर आहे याची खात्री करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने आपण महावाचन दोन हजार चोवीसमध्ये आपल्या शाळेची नोंदणी करू शकतो. पहा, या ठिकाणी आपण आपलं युजरनेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी आपलं लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर आपण या ओके बटनावरती क्लिक करूया. ओके बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणासमोर हा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये रोल, हेडमा हेड टीचर नेम, आपल्या मुख्याध्यापकांचं नाव, स्कूल नेम या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव येईल. स्कूल स्ट्रेंथ म्हणजे आपला तिसरी ते बारावीपर्यंत जी काही आपली पटसंख्या असेल ती ती या ठिकाणी आपल्याला नोंदवल्याच्या नंतर दिसेल. आणि नंबर ऑफ स्टुडंट्स पार्टिसिपेटेड म्हणजे सहभागी विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी दिसेल. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी नोंदवायचे आहेत. पहा, क्रिएट न्यू सबमिशन या बटनावरती आपण क्लिक करूया. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या डॅशबोर्डवरती महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म दिसेल. पहा, त्या फॉर्ममधील सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. पहा, या ठिकाणी कोणकोणती माहिती दिलेली आहे तर student first name, student last name म्हणजे विद्यार्थ्याचं पहिलं नाव, विद्यार्थ्याचं आडनाव, स्टुडंट्स रोल नंबर म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्याचा रोल नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्याचा क्लास या ठिकाणाहून आपल्याला त्याचा क्लास निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर सेक्शन, त्याची तुकडी या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. लँग्वेज ऑफ सबमिशन, त्याची सबमिशनची लँग्वेज कुठली आहे तर आपण या ठिकाणी मराठीच ठेवूया. टॉपिक बुक नेम, त्यांनी जो पुस्तक वाचलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. आणि upload media in P D P D F, J P G, P N G, video, audio only या ठिकाणी आपल्याला ते अपलोड करून घ्यायचं आहे. आणि मार्क्स अलॉटेड या ठिकाणी त्याला वन टू थ्री फोर किंवा एक दोन तीन चारपैकी जे मार्क दिलेले असतील त्या ठिकाणी देऊन खाली सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती या फॉर्ममध्ये भरायची आहे. आणि आपल्याला पूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरल्याच्या नंतर डॅशबोर्डवरती आपणाला या ठिकाणी आपण भरलेली संख्या किंवा विद्यार्थी किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला ते या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण महावाचन उत्सव दोन हजार चोवीसमध्ये शाळा नोंदणी करू शकतो व प्रत्येक विद्यार्थ्याची त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घेऊन एंट्री करू शकतो. धन्यवाद.